भोकरदन येथील अवैध गर्भपात प्रकरणातील दीड महिन्यापासून फरार मुख्य सूत्रधार आरोपी बोगस डॉक्टर दिलीप राजपूतला भोकरदन न्यायालयाने सुनावली एकोणतीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. याबाबत सविस्तर माहिती अशी की भोकरदन येथील गर्भपात केंद्राचे अध्यक्ष बोगस डॉक्टर दिलीपसिंग राजपूत व कपूरचंद राजपूत यांचा भोकरदन येथील अमर हॉस्पिटल येथे गेल्या पंधरा वर्षापासून गर्भलिंग निदान व गर्भपात सुरू होता. दिवसेंदिवस बक्कळ अशी कमाई होत असल्याने या बोगस डॉक्टरने वेगळा आपला स्वतःचाच एक चार मजली बेकायदेशीररित्या दवाखाना उभारला होता. याचीच चर्चा मराठवाड्यासह अनेक राज्यात पसरली होती. त्यामुळे या ठिकाणी अनेक जण गर्भलिंग निदान व गर्भपात करण्यासाठी येत असत. या ठिकाणी गर्भलिंग निदान व गर्भपात होत असल्याने अनेक डॉक्टरांनी देखील बोगस डॉक्टर दिलीपसिंग राजपूत यांच्याकडे काही कमिशनवर रुग्ण पाठवण्याचे काम काही डॉक्टर करत होते. पापाचा घडा भरला की तो रिकामा होतोच अशा म्हणीप्रमाणे या बोगस डॉक्टर दिलीपसिंग राजपूत व त्याचे सासरे कपूरचंद राजपूत यांचा भरला होता. त्यांच्यावर दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी शनिवारी साडेचार वाजेच्या सुमारास जिल्हा आरोग्य विभाग राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली रंगेहात पकडून धाड टाकण्यात आली आली होती. तेव्हापासून यामधील आरोपी फरार होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब व माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब जालना यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेची शाखेचे एक विशेष पथक नियुक्त करण्यात आले. गुन्ह्यातील आरोपी हा गुन्हा घडल्यापासून दीड महिन्यापासून फरार झाला होता. त्याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने राज्यातील विविध जिल्ह्यात गुप्त खबरी बातमीदार नेमणूक व तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा कसून शोध घेत असताना आरोपी डॉक्टर हा छत्रपती संभाजीनगरकडून चाळीसगावकडे कन्नड घाट मार्गे जाणार असल्याची माहिती मिळाली. याप्रमाणे पथकाने कन्नड घाटात सापळा लावला असता आरोपी डॉक्टर वेशभूषा बदललेली असल्याने निसटला. तसेच आरोपी डॉक्टर हा जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील वाडेगडे येथील एका फार्म हाऊस येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने सदर ठिकाणी जाऊन शोध घेतला. डॉक्टर आरोपी तेथूनही फरार झाल्याचे लक्षात आले. आरोपी डॉक्टर हा दिवसेंदिवस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वाहनाने प्रवास करून पथकास गुंगारा देत होता.
मागच्या दोन दिवसापूर्वी आरोपी डॉक्टर हा छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बायपास भागातील एकशे ऐंशी सोसायटीमधील अलिशान फ्लॅटकडे येणार असल्याची माहितीच्या आधाराने पथकाने सापळा लावून रोडवर रोडवर थांबले असता आरोपी डॉक्टर यास पोलीस पथकाचा संशय आल्याने त्याने त्याचेकडील वाहनाने पथकाचे वाहनास हुलकावणी देऊन पळून गेला. आरोपी बोगस डॉक्टरने हुलकावणी दिलेल्या वाहनाचा कसून शोध घेत असताना सदर वाहन हे दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी दौलताबाद वेरूळ लेणी घाटात, परंतु रोडवरील जास्तीचे रहदारी व मुसळधार पावसाचा फायदा घेऊन आरोपी डॉक्टर वाहनासह निसटला. पथकाने परत दौलताबाद ते धुळे व नंतर जळगाव जिल्ह्यात आरोपी डॉक्टरचा शोध घेतला. दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी आरोपी डॉक्टरचा जळगाव जिल्ह्यात पथक शोध घेत असताना तपास पथकास गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की आरोपी डॉक्टर दिलीपसिंग चतरसिंग राजपूत हा मौजे मौजे पळसखेडा मिराची, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव गावात असल्याची माहिती मिळाली. आरोपी डॉक्टर दिलीपसिंग राजपूत याचा पळसखेडा मिराची गावात व परिसरात शोध घेत असताना तो पळसखेडा मिराची जळगाव जळगाव जाणारे रोडवर एका शेतात असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने शेताला वेढा टाकून रात्रीच्या अंधारात शेताचा परिसर पिंजून काढून रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास त्यास ताब्यात घेतले आहे. आज दिनांक शुक्रवार तेवीस रोजी भोकरदन न्यायालयामध्ये बोगस डॉक्टर दिलीपसिंग राजपूत यांना हजर केले असता त्यांना एकोणतीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
आरोपी शोधण्यासाठी सदर पथक हे जळगाव जिल्ह्यातील धुळे व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फार्म हाऊसवर, हॉटेल, लॉजवर इतर ठिकाणी कसून चौकशी घेत होते. भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय सांगता?
हा, म्हणजे अबोर्शन.
अबॉर्शन तो गर्भपात झाला.
हो हो हो
सोनोग्राफी जेंट्स है, लेडीज है, बॉय है या बेबी है, लिंग निदान.
हो हो म्हणजे तो तसाच जो म्हणजे सोनोग्राफी करूनच ज्या ज्या की मुली आहे तसा जर सापडला तर त्याच्या अबोर्शन करण्याचा आहे. इनफॅक्ट अशी पण अ, तपासामध्ये निष्पन्न झाला आहे की कधी कधी पूर्णपणे व्यवस्थित सोनोग्राफीमध्ये निष्पन्न न असताना पण मुली आहे असं सांगून पण पैशासाठी करत होता असा आमची तपासामध्ये आतापर्यंत वाटत आहे. आता तो कस.